प्रार्थनास्थळाच्या संरक्षक भिंतीवर नाचल्याच्या कारणातून मिरजेत तणाव घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी हजर एकास घेतले ताब्यात याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी मिरजेतील ब्राह्मणपुरी परिसरातून रविवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास लग्नाची वरात निघाली होती ही वरात ब्राह्मणपुरी परिसरातील एका प्रार्थना स्थळाजवळ पोहोचली असता वरातीमध्ये नाचणाऱ्या काही तरुणांनी प्रार्थना स्थळाच्या संरक्षक भिंतीवर चढून नाचण्याचा प्रकार केला त्यामुळे दोन गटात तणाव निर्माण झाला संबंधितांवर कारवाई करण्यासाठी एक गट मिरज शहर पोलीस ठाण्यासमोर तीन तासापासून ठिया मारून थांबला होता अखेर पोलीस उपअधीक्षक प्रणिल गिल्डा आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण रासकर यांनी संबंधितास ताब्यात घेतले त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल असं आश्वासन पोलिसांनी दिलंय त्यानंतर मिरजेतील तणाव तब्बल चार तासांनंतर निवळला परंतु या घटनेमुळे शहरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झाले होते नमस्कार मी प्रणिल लिडा सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर मिरज विभाग आ... मिरज शहरातील तमाम शांतताप्रिय नागरिकांना आज मी सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून हे आवाहन करतो की मिरज शहरामध्ये आज सायंकाळी जी काही एक घटना घडलेली आहे त्याचा कॉग्निझन्स आम्ही घेतलेला आहे शांतता समितीचे सर्व सन्मानित सदस्य यांनी ह्यामध्ये मध्यस्थी करून योग्य प्रकारे समाजातील सर्व तरुणांना नागरिकांना सुजाण नागरिकांना समजावून सांगितलेलं आहे यामध्ये माझं एक आवाहन सर्वांना आहे सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून की कुणीही कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करत हो, आहोत आणि त्यासोबतच योग्य ती प्रतिबंधक कारवाई करण्याची सुद्धा आम्ही याच्यामध्ये तजवीज ठेवलेली आहे धन्यवाद